एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट.
आताच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या भाषणानं चर्चेला भाषणानं उत्तर दिलं. जवळजवळ 2 तासापासून अधिक त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. सर्वसाधारणपणे असं अर्थमंत्र्यांचं भाषण झाल्यानंतर काही प्रश्न विचारला देण्याची सभागृहाची प्रथा आहे, परंतु प्रत्येक कामकाज हे दडपूनच घेऊन जायचं, दामटूनच न्यायचं, लोकांच्या प्रश्नांचा सामना करण्याचं धाडस या सरकारमध्ये नसल्यामुळं त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारू दिले नाही. मी त्याच वेळेला सभागृहामध्ये अध्यक्षांच्याकडे परवानगी मागत होतो की सरकारला म्हणजे अर्थमंत्र्यांना सभागृहामध्ये ते भाषण करत असता असताच एक कविता आलेली आहे, ती मी वाचून दाखवणार होतो आणि महाराष्ट्राच्या समोर ती कविता जावी अशी मी इच्छा माझी होती, परंतु तिथे काही मला ती कविता वाचून दाखवता आली नाही. किंवा भावना म्हणा, कविता म्हणू नका, भावना म्हणा, ती भावना मी वाचून तुमच्या समोर वाचून दाखवतोय आणि ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावी अशी माझी इच्छा आहे. त्या जे आलेली आहे कविता तिचं नाव आहे भावा. एक बहीण म्हणते, भावा म्हणजे राज्याच्या अर्थमंत्र्यांना म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांना म्हणा, ते म्हणते, भावा नको मला तुझे 1,500, भावा नको मला तुझे 1,500, बेकारीनं भाचा भाचा तुझा बेजार, भर रस्त्यात तुझ्या भाचेची होते शिकार, पैशा अभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार, भावा घ्यायचं तर दे मानाचं वागणं, भावा घ्यायचं तर दे मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध दे सुखी होईल आमचं जगणं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, बघ जमतंय का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण मोफत दे मला, दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त काही नको दादा एवढंच दे तुझ्या लाडक्या बहिणीला. ही कविता अत्यंत बोलकी आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचं मन या कवितेतून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल आणि म्हणून ही मी सभागृहामध्ये वाचून दाखवणार होतो, ती मला वाचून दाखवता आली नाही आणि म्हणून आपल्या मार्फत ती महाराष्ट्रामध्ये जावी याकरता मी या ठिकाणी उभा आहे. धन्यवाद.
सर, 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 दुसरीकडे महात्मा फुले जन आरोग्य यंत्रणाचं सॉफ्टवेअर जे आहे ते कुठेतरी बंद पडलेलं आहे आणि त्यामुळे जे पेशंट आहेत त्यांचा डिस्चार्ज होऊ शकत नाही आहे. राज्यभरात हे सगळं सुरू आहे.
असं आहे की सरकारच्या वतीनं ज्या प्रमाणामध्ये घोषणांचा पाऊस पडला, त्याचं एका वाक्यात वर्णन करता येईल ते म्हणजे असं की अति झालं आणि हसू आलं. एवढ्या घोषणा, एवढ्या घोषणा, एवढ्या घोषणा, त्यामुळं या सरकारचं हसच होणार आहे. कारण हे सरकार लोकसभेमध्ये महाराष्ट्रानं महाराष्ट्राचा स्वाभिमान काय तो दाखवलेला असल्या कारणानं केवळ आणि केवळ लोकांना घोषणा करून, घोषणा देऊन उल्लू बनवू इच्छित, परंतु त्याचं उदाहरण तुम्ही आता दिलंय की घोषणा मोठी झाली परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. भविष्यामध्ये प्रत्येक योजनेचं तेच होणार.
हिंदी में जानना चाहेंगे आपसे, ये दोनों भी स्थितियां हिंदी में जानना चाहेंगे. महाराष्ट्र की परिस्थिति कैसी है, इसके बारे में आपका क्या कहना है विधायक होने के नाते?
ऐसा है कि महाराष्ट्र की परिस्थिति बहुत गंभीर है. अभी अभी मैंने मराठी में एक कविता पढ़ के आपको सुनाई, यही कविता आप हिंदी चैनल पे सुनाएंगे तो अच्छा रहेगा. लेकिन महाराष्ट्र की परिस्थिति इतनी गंभीर है, इसकी साक्ष्य अभी फाइनेंस मिनिस्टर अजीत दादा पवार ने ही दे दी है. उन्होंने अपने भाषण के शुरुआत में ही ये कहा कि हम लोग आंध्र प्रदेश जैसा, बिहार जैसे हमारे राज्य को स्पेशल दर्जा सेंट्रल गवर्नमेंट से मांगेंगे. सेंट्रल गवर्नमेंट और राज्य सरकार एक ही होने के कारण हमें वो दर्जा मिलेगा, वो स्टेटस मिलेगा. इसका मतलब यही होता है कि हमारा स्टेट ये आंध्र प्रदेश और बिहार के धरती पे यहाँ बहुत लॉस में है, फाइनेंशियली बहुत बैकफुट पे है, ये उन्होंने कबूल किया. ये महाराष्ट्र की परिस्थिति है. धन्यवाद.
जवाब जवाब.
दिया ना अभी ये लोग आए इसलिए मैंने किया.
हो गया. आज अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बजेटवरच्या सर्वसाधारण चर्चेला उत्तर दिलं. आता उत्तराने आमचं बिलकुल समाधान झालं नाही. हे निवडणुकीपूर्वीचं बजेट होतं. दुसऱ्यांदा बजेट का सादर केले त्याचं उत्तर ते काही देऊ शकले नाही, कारण पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये एक बजेट झालं होतं. तर हे बजेट फक्त काही सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करण्याकरता होतं, ते आता स्पष्ट झालेलं. पहिल्यांदा मी सर्वात आधी सांगू इच्छितो की मी माझ्या भाषणामध्ये राज्याची आर्थिक परिस्थिती ढासळत आहे असं प्रतिपादन केलं होतं आणि त्याच्याकरता पुरावा म्हणून भारत सरकारचे देशातल्या सर्व 33 राज्यांचे दरडोई उत्पन्नाचे आकडे सादर केले होते. भारत सरकार सर्व 33 लहान मोठ्या राज्यांचे दरडोई उत्पन्नाचे आकडे वेळोवेळी प्रस्तुत करतं. जुलै 2023च्या आकड्यानुसार महाराष्ट्राचा देशात 11वा क्रमांक आहे हे अर्थमंत्र्यांनी कबूल केलं. देवेंद्र फडणवीसांनी काही वेगळं सांगायचा प्रयत्न केला होता, लहान मोठी राज्य वगैरे, परंतु त्यांनी कबूल केलं की जे राज्य एकेकाळी पहिल्या क्रमांकाचं राज्य होतं देशात, ते महाराष्ट्र राज्यात 11 क्रमांकावर गेलेलं. महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षभर केंद्र सरकारला आपल्या दरडोई उत्पन्नाची माहिती कळवलेली नाही. त्यामुळं फेब्रुवारी 2024ला लोकसभेत केंद्रीय मंत्र्यांचे उत्तर दिलं, त्यामध्ये नवीन आकडेवारी जी दिली होती त्यावेळेला महाराष्ट्राची माहिती उपलब्ध नाही असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आज महाराष्ट्राचा नंबर हा 14व्या क्रमांकापर्यंत घसरलेला आहे. आता शिंदे, फडणवीस आणि शरद अजित पवार सरकारला त्यामध्ये काही भूषण वाटत असेल आणि फार चांगलं चाललंय असं म्हणत असेल तर मग वेगळी गोष्ट आहे. पण महाराष्ट्रासमोर अनेक प्रश्न आहेत, युवकांच्या समोर, गृहिणींच्या समोर महागाईचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. हे काय आहेत? कारण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ढासळली. हा माझा पहिला मुद्दा आहे. दुसरा, फार मोठी चर्चा आपण करतो ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी, म्हणजे 10 अब्ज डॉलर किंवा 1 लाख कोटी डॉलर एवढी आमची अर्थव्यवस्था 2027-28 पर्यंत होईल. मला सरकारला विचारायचं आहे की मुख्यमंत्री शिंदे यांनी एक आर्थिक सल्लागार परिषद नेमलेली आहे आणि त्या आर्थिक सल्लागार परिषदेला त्यांनी 1 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याबद्दल महाराष्ट्राला काय करावं लागेल असा सवाल विचारला होता. त्याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना प्राप्त झालेला आहे, तो अहवाल प्रकाशित झालेला आहे. त्या अहवालामध्ये महाराष्ट्राला जर 2028 पर्यंत 1 ट्रिलियन म्हणजे 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था व्हावी लागेल, तर त्याला दरवर्षी सतत 17% विकास दर हा मिळाला पाहिजे. 17% हे मुख्यमंत्र्यांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचं त्या ठिकाणी निवेदन आहे, तो अहवाल आहे. यावर्षी अजित पवार यांनी सादर केलेल्या बजेटप्रमाणे आपल्या अर्थव्यवस्था विकास दर चालू किमतीनुसार 5.5% आहे, म्हणजे स्थिर किमतीमध्ये तो बहुतेक 2-3% आहे. एका बाजूला 17% विकास झाला तरच आपण 1 बिलियन डॉलर अर्थव्यवस्था हो, आणि वास्तव मात्र चालू किमतीनुसार 5.5% हे फार कमी विकास दर आहे. त्यामुळं हे 1 ट्रिलियन डॉलरचं दिवा स्वप्न आहे, हे कदापि शक्य होऊ शकणार नाही. कारण आज महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 42 लाख कोटीची आहे, ती 83-84 लाख कोटीपर्यंत पोहोचायला म्हणजे दुप्पट व्हायला या विकास दरात ती होणार नाही. कारण पुन्हा पुन्हा जसं नरेंद्र मोदींनी आपल्याला जुमले सांगितले निवडणुकीचे, तसाच हा निवडणुकीचा जुमला आहे. त्यामुळं महाराष्ट्राची जी घसरलेली अर्थव्यवस्था आहे त्याच्याबद्दल आम्हाला गंभीर चिंता आहे. शेवटचा मुद्दा, शासनानं लाडकी बहीण योजना आणलेली आहे. ठीक आहे, गरीब महिलांना काही पैसे मिळतील, चांगली गोष्ट आहे, परंतु त्या योजनेवरचा 46,000 कोटीचा खर्च हा अर्थमंत्र्यांनी आपल्या बजेटमध्ये दाखवलेला नाही. त्यांनी फक्त 10,000 कोटीची तरतूद केलेली आहे. याचा अर्थ त्यांनी फक्त 3 महिन्याची तरतूद केलेली आहे. निवडणुकीमध्ये काय होणार त्यांना माहिती आहे, त्यामुळे निवडणूक जिंकण्याकरता फक्त ही तरतूद आहे. अन्यथा जर 46,000ची पूर्ण तरतूद केली तर महाराष्ट्राचा फिस्कल डेफिसिट हा 1,10,000 कोटीहून वाढून 36,000 कोटीने वाढून तो जवळजवळ 1.5 लाख कोटी करोडचा आहे. त्यामुळे हा वाढलेला राजकोषीय तोटा लपवण्याकरता त्या योजनेवर फक्त 10,000 कोटी दाखवलेले आहेत, पण कदाचित बहुतेक ते फक्त निवडणुकीपुरती ती तरतूद आहे. निवडणुकीनंतर आपण राहणार नाही त्याची जाणीव असल्यामुळं 46,000चा खर्च असताना फक्त 10,000 कोटीचा खर्च शासनाने दाखवलेला आहे.
बोला.
बोला.
बोला. बोला.
आज वित्तमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बजेटवर उत्तर देताना बजेटवरच्या भाषणापेक्षा डबल वेळ या भाषणाच्या उत्तरामध्ये घेतलाय. म्हणजेच हे पोकळ भाषण होतं, हा आकड्यांचा जुमला होता. हे त्या 2 तासाच्या उत्तरातून महाराष्ट्रातील जनतेला आता कळून चुकलं असेल. आम्ही जे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेत ते सर्व मुद्द्यांच्या संदर्भात आमचा अधिकार होता राईट ऑफ रिप्लायचा, तो सुद्धा डावलण्याचं काम झालं, विरोधकांचा अधिकारही डावलण्याचं काम झालेलं आहे. यामध्ये ज्या गोष्टी आम्हाला अपेक्षित होत्या त्यामध्ये मुख्यत्वे करून आकडे फुगवून दाखवायचे आणि बीडीएस वर मात्र प्रत्यक्ष खर्च कमी करायचा. उदाहरणार्थ कृषी विभागासाठी झालेला खर्च हा मागील वर्षीच्या 23-24 मध्ये एकूण तरतुदीच्या केवळ आणि केवळ हा 47% झालेला आहे आणि त्यामुळं मागासवर्गीय समाज कल्याणवर झालेला खर्च हा सुद्धा अर्थसंकल्पातली अर्थसंकल्पीय तरतूद आणि बीडीएस वर दिलेला एकूण विनियोजन किंवा खर्च यात मोठी तफावत आहे. त्यातील मला वाटतं 25% खर्च फक्त सामाजिक न्याय या विभागावर झालेला आहे. बजेटमधल्या तरतुदीच्या पेक्षा बीडीएस वर झालेला प्रत्यक्ष खर्च जो आहे तो 25% पेक्षा कमी नाही, कमी आहे, हे या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे कृषी आहे, सामाजिक न्याय, ओबीसी, महिला बाल विकास, आदिवासी विभाग यांचा प्रत्यक्ष तरतुदीपेक्षा बीडीएस वर झालेला खर्च जे दाखवतोय तो या संपूर्ण सामाजिक जे एकूण व्यवस्था आहे महाराष्ट्राची तो इतका असमतोल करून ठेवला आहे. सामाजिक व्यवस्थाच बिघडवण्याचं पाप आता या सरकारकडून होत आहे. केवळ सांगायचं, आम्ही आताही सांगताना अजित पवार म्हणाले की हे आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य, आम्ही ते त्या विचाराचं सरकार आहे. अरे गोळवळकरांच्या सरकारमध्ये जाणारे हे RSSच्या संस्कृतीला मनुस्मृतीला जपणारे आता निवडणुकीच्या तोंडावर सुरात सूर मिसळून बाबासाहेबांचं नाव घेत आहेत आणि शाहू महाराजांचं नाव घेत आहेत. ज्या इंदू मिलमध्ये बाबासाहेबांच्या स्मारकाचं काम बजेट केलं आहे पण 1 रुपयाची सुद्धा तर खर्च त्या ठिकाणी झाला नाही. हे कुठल्या तोंडाने बाबासाहेबांचं नाव घेतील? यांना कुठला अधिकार आहे? हा आमचा प्रश्न आहे. खरं बोलाची भात बोलाची कढी, केवळ वाढवून दाढी राज्य कारभार करून होत नाही. म्हणजे 10 वेळा बजेटचा असं म्हणतात ना की दाढी वाढवली सगळ्यांनी तर शिवाय छत्रपती शिवाजी महाराज होत नाही, आणि 10 वेळा बजेट दाखवला म्हणजे मनमोहन सिंग होत नाही. निव्वळ खेळ केलाय, खेळ, आकड्यांचा खेळ, आणि त्यामध्ये हा संपूर्ण राज्य आज अधोगतीला नेलेला आहे. आताच माननीय माजी मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे जे एकूण गुजरातच्या पेक्षा वाईट स्थिती महाराष्ट्राची करणारे हे महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये असलेले, महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये असलेले आता हे तिघेही गुजरातच्या आशीर्वादाने सत्तेत आहेत. त्यामुळं त्यांची परतफेड करण्यासाठी महाराष्ट्र खड्ड्यात गेला तरी चालेल, पण गुजरात मात्र पुढे गेला पाहिजे, ही भूमिका ठेवून ही मंडळी काम करताय आणि महाराष्ट्राला उद्ध्वस्त करण्याचं पाप या लोकांनी आता महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, त्यांनी काय सांगितलं, आम्ही काल विषय मांडला होता, आमचं नाव घेऊन आमच्या अजितदादांनी की अदानीला प्रकल्प जागा दिली, जागा दिली. मी त्यांना चॅलेंज करणार होतो की अदानीची कुंडलीच आमच्यापाशी आहे. जवळपास मुंबईतील 13 मोक्याच्या जागा यांनी अदानीला देण्याचा घाट घातलाय. त्यातील पाच प्रस्ताव आतापर्यंत पूर्ण झाले, त्याचा GR सुद्धा काढलेला आहे. आणि विशेष करून अदानीच्या राजस्थानमधील सोलर प्रोजेक्ट मधून ट्रान्समिशन करून पुढच्या 10 वर्षासाठी महाराष्ट्राला वीज देण्याचा प्रस्ताव आणि निर्णय या सरकारने घेतलेला आहे. अदानीच्या सेवेसाठी हे सेवक काम करतायत, या पलीकडं या सरकारचा काही अर्थ नाही किंवा या सरकारची कुठलीही दिशा नाही, हे आता स्पष्ट झालंय. तो मोठा विषय आहे, एनरॉन पेक्षा मोठा विषय आमच्याकडे कुंडलीच आहे अदानीची. सोमवारपासून आम्ही मांडू. आज आमचा आवाज बंद केला, आम्हाला बोलू दिलं नाही. अदानीचे संपूर्ण प्रकरण आम्ही ठेवूच आणि मुंबईमध्ये किमान 10 लाख कोटींनी मुंबई लुटण्याचं काम अदानी करताय, हे आम्ही पुराव्यानिशी मांडू, हे या ठिकाणी मी सांगतोय. परंतु हे जुमलेबाज जे वरच्यांची शिकवण आहे तशी वागून महाराष्ट्राला खड्ड्यात घालतायत आणि विरोधकांचा आवाज दाबतायत, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय.
आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा बजेटचं सगळं फेरवाचन पाहिलं असेल. साधारणपणे गाजर बजेट हे महाराष्ट्राला कळलेलं आहे, पण ह्या बजेटमध्ये जे काही जर काही कधी मिळालं तरी हाच प्रश्न पडतो की मुंबईला ह्याच्यातून काय मिळत आहे किंवा मुंबईला काय देत आहे. आम्ही काही ठराविक मागण्या केल्या होत्या, जसं ज्या ज्या स्लम मध्ये जे प्रकल्प रखडलेत, वर्षानुवर्ष रखडलेत, तर म्हाडा जसं स्वतः बांधण्याची एक त्यांच्याकडे यंत्रणा आहे, तसं SRA मधून पण व्हावी ही आमची मागणी होती. दुसरं म्हणजे मुंबईत आपण पाहिलं असेल अनेक ठिकाणी बहुमजली स्लम्स आहेत जिथे अजून SRA project चालू झालेले नाहीत किंवा रखडलेले आहेत, त्या बहुमजली स्लम्सना देखील नियमित करावी ही आमची मागणी होती. पण एकंदर आपण पाहतोय की साधारणपणे विरोधकांचा आवाज बंद करायचा, पत्रकारांचं ऐकून घ्यायचं नाही आणि हे सगळं होत असताना मुंबई भाजपच्या मालकांना किंवा मिंधे सरकारच्या मालकांना लुटायला द्यायची, हे सगळं डोळे देखत होत आहे. मूळ मुद्दा हाच आहे की 3 महिन्यानंतर जे आमचं सरकार येईल ही सगळी लूट तर आम्ही रोखूच, पण ज्यांनी ज्यांनी लूट केली आहे त्याला देखील आम्ही सोडणार नाही, त्यांच्यावर चौकशी लावली जाईल आणि जे कोणी भ्रष्ट असतील त्यांना आम्ही जेलमध्ये टाकू. ह्या निर्धाराने आम्ही हा महाराष्ट्र आता ही निवडणूक पुढे सामोरे जातो. आपण पाहत असाल आज देखील एक मोठा सगळीकडे खुलासा आलेला आहे की ऑक्ट्रॉयची जागा देखील आता अदानी समूहाला देणार, म्हणजे मुलुंडची देणार, मदर डेअरीची देणार, ऑक्ट्रॉयची देणार, अनेक किती काही गोष्टी देणार आहेत. ह्याची यादी आता एकच वाचून दाखवू सरकारने आणि 3 महिन्यानंतर आम्ही त्याची चिरफाड करू.
मुलुंड गोरेगाव दरम्यान जो टनल आहे त्यासाठी दुसऱ्यांदा निविदा काढण्यात येते, पहिली सुद्धा काढण्यात आली होती, म्हणजे आर्थिक फायदा करण्यासाठीचा हा नवीन टेंडर काढण्यात.
गोरेगाव मुलुंड लिंक रोड म्हणजे GMLR ह्याची तरतूद आम्ही वर्षानुवर्ष महानगरपालिकेत केली होती. मला वाटतं सुनील प्रभूजी देखील तेव्हा महापौर होते. अनेक वर्ष आपण पाहता ते FD मध्ये होतं आणि आपल्याला आठवत असेल, आत्ता मला जे काही कळते की GMLRचं पुन्हा एकदा भूमिपूजन व्हायला चाललेलं आहे. मूळ मुद्दा हा आहे की दुसऱ्यांदा भूमिपूजन करून करणार तरी काय, कारण 2022च्या मार्च की एप्रिलमध्ये ह्याचं भूमिपूजन मुळात मी केलेलं होतं. मला वाटतं आपल्याच मतदारसंघात हे काम सुरू झालं होतं आणि तो पूर्ण रस्ता त्याचं काम सुरू आहे. टनल्सची जी गोष्ट आहे ती आमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना एक टनलचं टेंडर झालं होतं. माझी जर माहिती चुकीची नसेल आपण पण घ्या, ह्या टनलचं टेंडर रद्द केलं गेलं खोके सरकार आल्यानंतर आणि दोन्ही टनेल एका अशा कंपनीला दिले आहेत ज्यांचं इलेक्टोरल बॉन्डमध्ये खूप मोठं नाव गाजलेलं आहे. तर मला वाटतं ही थोडी माहिती घेऊन आपण प्रेसच्या माध्यमातून ती लोकांसमोर आणावी, कारण हा घोटाळा आहे, हे इलेक्टोरल बॉन्डसाठी होत आहे आणि मुंबई लुटण्याचा जो भाजपचा कार्यक्रम आहे तो सर्रास सुरू आहे. तो 3 महिन्यानंतर आम्ही चौकशी करू जेव्हा आमचं सरकार येईल. त्याच्या आधी तर आम्ही आंदोलन करतच आहोत. जनतेने निकाल दिलेला आहे लोकसभेत की महाराष्ट्रात भाजपची लूट चालणार नाही आणि तसाच निकाल हा 3 महिन्यानंतर देणार.
बेस्टला नव्या बसेस मिळेल असं झालेल्या आहेत, कारण भारत चीन या तणावामुळे मेगा इंजिनिअरिंग केवळ 10%च बसेस
आता हीच मला वाटतं ती कंपनी इलेक्टोरल बॉन्डवाली हीच कंपनी आहे टनलवाली, जरा माहिती काढा. पण बेस्टला आपण पाहत असाल आम्ही सतत मागणी करत आलेलो आहोत. मी देखील पत्राच्या मार्फत एक मागणी केलेली आहे की बेस्टला आर्थिक सहकार्य जे काही मिळायचं, सहाय्य मिळायचं ते देणं गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेने देणं गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेला कोणाला कोणाला पैसे आता देत आहेत? MMRDA ला पैसे देतात. कदाचित पहिल्यांदा मी ऐकतोय की MMRDA ला मुंबई महानगरपालिका पैसे देते. मुंबई महानगरपालिका कोणाला पैसे देते, कशासाठी पैसे देते? तर रेसकोर्सवर जे घोडे मालक आहेत त्यांचे तबेले बनवण्यासाठी 100 कोटी खर्च करणार, पण आमच्या BST ला नवीन बसेस घेण्यासाठी आर्थिक सहकार्य करत नाहीये. आमच्या BST ला पगार असेल, पेन्शन असेल, ग्रॅच्युइटी असेल, हे भरण्यासाठी पगार देत नाही. कालच आपण पाहिलं असेल ती जी बस पण होती, मला ती गुड्स कॅरियर होती आणि गुड्स कॅरियर आमच्या क्रिकेटरसाठी वापरलं गेलं, ते गुजरातमधून आणलं. 2007ला जेव्हा अशीच परेड निघाली होती तेव्हा आपण पाहिलं असेल मुंबई महानगरपालिकेची किंवा BST ची बस होती. काल पण BST ची बस वापरू शकले असते. आपण पाहतोय BST ची ओपन डबल डेकर बस आहे. तर हे सतत भाजपच्या मनात गुजरात प्रेम एवढं काय आणि महाराष्ट्र द्वेष आहे. गुजरात प्रेम भयंकर करा, म्हणजे जेवढं करायचं तेवढं करा, पण ते करत असताना महाराष्ट्र द्वेष करू नका, हे आमचं सतत सांगणं.
यांचं स्वागत करण्यात येणार विधान भवनामध्ये.
असा प्रश्न आहे की बाहेर जे पोस्टर्स लागले त्यावरती खेळाडूंचे फोटो नाही तर मंत्र्यांचे फोटो.
हो, हेच क्रिकेट खेळायला गेलेले. आता तुम्ही बघा ना, ते कप सेरेमनीमध्ये पण जे खेचून कप दाखवतायत किंवा आज पण काय संबंध यांचा? खरं तर त्या सगळ्या क्रिकेटर्सचे जे आपले हिरो आहेत त्यांचे फोटोज लागले पाहिजेत. एक तर बॅनर जर आवारात लावले तर त्यांचे फोटो लागले पाहिजेत. आज राजकीय फोटो आहेत, म्हणजे जे केंद्र सरकार बरोबर व्हायचं ना 240 वर खालती उतरण्याच्या आधी स्वतःचा फोटो मोठा आणि बाकीच्यांचे एवढे फोटो, तसंच होत आहे. हा आपल्या क्रिकेटरचा अपमान आहे, आपल्या देशाच्या टीमचा अपमान आहे. ह्या लोकांचे, ह्या खोकेवाल्यांचे, गद्दारांचे फोटो लावण्यापेक्षा क्रिकेटरचे फोटो लावणं गरजेचं आहे.
मेट्रो एकचं जे कर्ज आहे, मेट्रो एकचं कर्ज आहे राज्य सरकार, मेट्रो
एक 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 करतो आम्ही, नाही तर अध्यक्षांना सांगतो की तुम्ही एक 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 करत नाही.
एकचं कर्ज राज्य सरकार फेडणार आहे आणि एक रकमी हे फेडणार असल्याचं तुम्ही सांगितलं आहे. हे कर्ज फेडण्यासाठी राज्य सरकार दुसरं कर्ज काढण्याची शक्यता आहे काय?
आता आपण पाहिलं असेल, आज देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलं आहे की फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंटचे रूल्स आपण त्याला तोडत नाही आहोत, मोडत नाही आहोत. पण जर तुम्ही खरंच जे काही बजेट सादर केले, अर्थसंकल्प सादर केलेला आहे, आधीचं पण आणि आत्ताचं पण एकत्र केला, तर ते ब्रीच करत नाही होत का, हे तुम्ही खरोखर सांगू शकता का? आणि मेट्रो वनला आता हे सगळं विकत घेण्याची गरज काय आहे? अनेक वर्ष ही चर्चा सुरू आहे, पण तो आता किती खर्च ओरिजिनली झालेला होता आणि आता आपण किती रकमेला घेत आहोत ह्याची जरा आकडे काढा.
कुर्ला मदर डेअरीची जागा आहे ते 10 जून रोजी कुर्ला मदर डेअरीची जागा पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग आणि नंतर अदानी एकाच दिवशी ट्रान्सफर केली.
कशाची? हो,
हा प्रशासनाच्या कामाचा वेग.
हेच सरकार जर राहिलं तर अशीच मंत्रालयाची जागा देखील गुजरातला ट्रान्सफर केली जाईल. आपण पाहिलं असेल मुलुंडचा पहिला विरोध होता, हे काल पण मी सांगितलेलं आहे. ते मिहीर कोटेचा जे आमदार आहेत, खोटं बोलत असतात कदाचित, त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलेलं की आम्ही हा GR रद्द करू, वरती सरकार त्यांचं, खालती सरकार त्यांचं, महानगरपालिका प्रशासक त्यांचे. आणि आता आपण पाहिलं असेल ह्याच्याही पुढे जाऊन जे आता घेतात जागा ते मालक पण त्यांचेच. पण मूळ मुद्दा असा आहे की मुलुंडचा अजून रद्द केलं नाही, ऑक्ट्रॉय नाकाची जागा देतात, मदर डेअरीची जागा देतात, BKC ला अजून एक जागा देऊन टाकले. ते टेंडर पण असं केलं की एकाच व्यक्तीला मिळेल. बघा, कुठच्याही एका उद्योगपतीला आमचा विरोध नाहीये. उद्योगपत्यांनी उद्योग करावा, आमच्या राज्यात चांगली सुखशांती समृद्धी आणावी, नोकऱ्या वाढवाव्यात, रोजगार वाढवाव्यात, 100% करावं, पण मुंबई गिळायची नाही आणि त्याला आमचा कडाडून विरोध राहील.
कुर्ला
पोस्टरचा मुद्दा आहे, पोस्टरचा मुद्दा त्याच्यावर.
असं म्हणजे हा राजकारणाचा मुद्दा नव्हता.
हेच आम्ही सांगतोय. मग जे गद्दारांचे चेहरे लावले अलिबाबा 40 चोरचे, ते न लावता क्रिकेटर्स जे आमचे हिरो आहेत, जे जिंकून आले त्यांचे लावा. रोहित शर्माचा लावा, विराट कोहलीचा लावा, आपल्या स्कायचा लावा, कोणाचे लावा, ते बुमराचा लावा.
नागपूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत, त्यांची नुकसान भरपाई बोगस शेतकऱ्यांनी लाटली असा एक अहवाल समोर आलाय. तुमचा धक्कादायक प्रकार आहे.
त्याच्यात माझ्याकडे अजून माहिती आलेली आहे. मोठा एक जाडजूड रिपोर्ट माझ्याकडे आलाय, अहवाल आलेला आहे. योग्य तो वेळी हा घोटाळा आम्ही लोकांसमोर आणणार आहोत. आणि जे स्वतःच्या शेतीमध्ये हेलिकॉप्टर घेऊन जातात असे 5 स्टार शेतकरी जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना आम्ही प्रश्न विचारणार.
सांग ना. नाही.